शेतकरी बांधवांनो, नमस्कार. मी वैशाली. राज्याच्या हवामानात सध्या मोठ्या घडामोडी घडत आहेत. कुठे पावसाने जोरदार हजेरी लावली आहे, तर कुठे अजूनही शेतकरी आभाळाकडे डोळे लावून बसले आहेत. आज ९ जुलै, सायंकाळचे 6:45 वाजले आहेत. येणारे 24 तास आणि संपूर्ण आठवडा आपल्या शेतीसाठी कसा असेल, याची सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आले आहे. चला पाहूया आजचा सविस्तर हवामान अंदाज. सर्वात आधी नजर टाकूया गेल्या 24 तासांतील पावसाच्या स्थितीवर. काल सकाळी 8:30 ते आज सकाळी 8:30 दरम्यान नागपूरमध्ये दोन ठिकाणी अतिवृष्टीची नोंद झाली आहे. यासोबतच पूर्व विदर्भातील वर्धा, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूरच्या बहुतांश भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला. विशेष म्हणजे काल आणि परवाच्या या 2 दिवसांच्या पावसाने पूर्व विदर्भातील पावसाची मोठी तूट भरून काढली आहे. जिथे पाऊसमान नेहमीपेक्षा कमी होते, तिथे आता सरासरीपेक्षा खूप जास्त पावसाची नोंद झाली आहे. पश्चिम विदर्भात सर्वसाधारण पाऊस सक्रिय आहे. उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या पश्चिम भागातही पावसाने हजेरी लावली आहे. मात्र मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागात अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. तरीही अहमदनगरमध्ये बऱ्याच दिवसानंतर पावसाच्या चांगल्या सरी बरसल्या आहेत, तर सोलापूर आणि धाराशिवकडेही काही प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला. हा होता एका दिवसाचा आढावा. आता पाहूया गेल्या 7 दिवसांत पावसाने राज्यात कसा मुक्काम ठोकलाय. गेल्या 2 दिवसांच्या जोरदार पावसामुळे संपूर्ण विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. पश्चिम विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस, तर खानदेश आणि नाशिक पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली. कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झालाय. मात्र मराठवाड्याचा दक्षिण भाग आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात अजूनही मोठ्या पावसाची प्रतीक्षा आहे. तरीही अहमदनगरमध्ये बऱ्याच दिवसांनंतर पावसाच्या चांगल्या सरी बरसल्या आहेत, तर सोलापूर आणि धाराशिवकडेही काही प्रमाणात पाऊस पाहायला मिळाला. हा होता एका दिवसाचा आढावा. आता पाहूया गेल्या 7 दिवसांत पावसाने राज्यात कसा मुक्काम ठोकलाय. गेल्या 2 दिवसांच्या जोरदार पावसामुळे संपूर्ण विदर्भात मुसळधार ते अतिमुसळधार आणि काही ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे. पश्चिम विदर्भात मध्यम ते जोरदार पाऊस, तर खानदेश आणि नाशिक पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची नोंद झाली. कोकण आणि घाटमाथ्यावर मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस झाला आहे. मात्र मराठवाड्याचा दक्षिण भाग आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात अजूनही प्रभावशाली पाऊस दिसत नाहीये.
गेल्या पावसाचं चित्र पाहिल्यानंतर आता सध्या कोणती हवामान प्रणाली राज्यात सक्रिय आहे हे समजून घेऊया. सध्या कमी दाबाचं क्षेत्र झारखंड, ओडिसा आणि पश्चिम बंगालच्या आसपास आहे आणि ते हळूहळू पश्चिमेकडे सरकत आहे. त्यासोबतच एक शिअर झोन म्हणजेच हवेच्या वेगातील बदलाचा पट्टा राज्यावरून गेला आहे आणि याच प्रभावामुळे आज अहमदनगर, नाशिक आणि आसपासच्या भागांत मेघगर्जनेसह पाऊस पाहायला मिळतोय. ही प्रणाली पुढे मध्य प्रदेशात जाईल आणि तिथे पाऊस वाढवेल. यामुळे आपल्या राज्यात काही ठिकाणी पाऊस कमी होईल, तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसासाठी अनुकूल वातावरण तयार होईल. सध्याच्या स्थितीनुसार अहमदनगर, नाशिक, पुण्याचे काही भाग, छत्रपती संभाजीनगर आणि रायगडच्या काही भागात पावसाचे ढग दिसत आहेत. तालुका पातळीवर पाहिल्यास आज रात्री राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव, नेवासा आणि शेवगावच्या भागात पावसाच्या सरी राहतील. पारनेर, नगर, श्रीगोंदाकडे पाऊस होईल. दौंड, शिरूर, खेड आणि पुणे शहराच्या उत्तरेकडील काही भागांमध्येही पावसाच्या सरींची शक्यता आहे. मावळ, मुळशी आणि घाटाकडील भागातही बऱ्यापैकी चांगल्या सरी दिसतील. तसेच सोलापूरच्या उत्तरेकडे करमाळ्याच्या आसपासही थोड्याफार सरी पाहायला मिळतील. ही झाली आज रात्रीची स्थिती. पण येणारा आठवडा आपल्यासाठी काय घेऊन येतोय, पाहूया सविस्तर अंदाज दिवसागणिक. गुरुवारचा अंदाज. विदर्भाच्या पूर्व भागात म्हणजेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरमध्ये मध्यम ते जोरदार किंवा मुसळधार पाऊस येईल. नागपूर आणि वर्ध्यात मध्यम सरींची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस राहील. राज्याच्या अंतर्गत भागांमध्ये मात्र स्थानिक पातळीवर ढग तयार झाल्यास क्वचित ठिकाणी हलका पाऊस किंवा गडगडाट होईल. शुक्रवारचा अंदाज. शुक्रवारी सुद्धा कोकण आणि घाटमाथ्यावर अधूनमधून मध्यम किंवा जोरदार सरींची शक्यता आहे. भंडारा, गोंदिया, नागपूरच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. उत्तर महाराष्ट्रातील धुळे, नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वर्ध्याच्या मध्य प्रदेशाला लागून असलेल्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी राहू शकतात. राज्याच्या इतर भागात स्थानिक ढग निर्मितीवरच पावसाची शक्यता अवलंबून असेल. शनिवारचा अंदाज. शनिवारी पूर्व विदर्भात पावसाचा जोर थोडा वाढू शकतो. कोकण आणि घाटातही पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज असून मध्यम ते जोरदार सरींची शक्यता आहे. मध्य प्रदेशाला लागून असलेल्या उत्तरेकडील जिल्ह्यांमध्ये म्हणजेच धुळे, नंदुरबार, जळगावपासून ते नागपूरपर्यंत हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळू शकतात. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक ढग निर्मितीवरच पावसाची शक्यता अवलंबून असेल. रविवारचा अंदाज. रविवारी संपूर्ण विदर्भात विखुरलेल्या स्वरूपात गडगडाट आणि मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील. यासोबतच मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या पूर्वेकडील भागात म्हणजे जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या भागात गडगडाटासह आणि पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसत आहे. कोकण आणि घाटात मध्यम ते जोरदार पाऊस सुरूच राहील.
हा लांब पल्ल्याचा अंदाज असल्याने यात बदल होण्याची शक्यता आहे. हे बदल आम्ही रोजच्या अंदाजात तुमच्यापर्यंत पोहोचवूच. मंगळवारचा अंदाज. मंगळवारी विदर्भात विशेषतः पूर्वेकडील भागात गडगडाट आणि पावसाची शक्यता आहे. कोकण आणि घाटमाथ्यावर मध्यम ते जोरदार पाऊस कायम राहील. राज्याच्या अंतर्गत भागात मात्र स्थानिक ढग निर्मिती झाल्यास गडगडाटासह पाऊस होईल. तर हा होता राज्यातील सविस्तर हवामान अंदाज. हवामानातील प्रत्येक लहान मोठा बदल आणि त्याचे तुमच्या भागावर होणारे परिणाम आम्ही तुमच्यापर्यंत अत्यंत जलद गतीने पोहोचवत राहू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या आणि अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेला व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.